मित्रांनो, परभणी या म्हैस बाजारामध्ये शेतकऱ्यांनी म्हैस विक्रीसाठी आणलेली आहे. बघू शकता, चांगल्या क्वालिटीची ही म्हैस आहे. म्हशीला दूध पण आहे. आपली आहे ना? काय नाव?
दिगंबर आगाव.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल. किती महिन्याची म्हैस आहे?
3 महिन्याची.
3 महिन्याची तपासून आहे.
हो, तपास.
दूध पण आहे वाटतं एक टायमाला?
एका टायमाला.
हां, बरोबर. मित्रांनो, 3 महिन्याची म्हैस आहे. किती किंमत सांगता याची?
1,20,000.
1,20,000 रुपये सांगायचे.
हो, सांग.
कमी जास्त करून देणार?
हो.
किती सांगता फायनल?
फायनल फायनल 1 लाख रुपये देऊन टाकू.
हा, 1 लाख रुपये. गिऱ्हाईकानंतर होतं कमी जास्त, नाही का?
जास्त होत.
ठीक आहे. अजून आहेत का म्हशी विक्री तपासून?
हो, तपासून विक्री.
बरं बरं. मोबाईल नंबर सांगा ना.
9763.
9763.
54.
54.
40 78.
40 78. लोकेशन सांगा आपलं.
चिंचोली दराडे, फाटा, तालुका जिंतूर.
ठीक. ठीक आहे. मित्रांनो, ज्यांना ह्या टाईपच्या म्हशी खरेदी करायच्या असेल, यांच्याशी संपर्क साधून तुम्ही म्हशी खरेदी करू शकता. 3 महिन्याची म्हैस आहे. फायनल 1 लाख रुपये किंमत सांगता येते. एकदम मोठ्या मापाची जाफर जातीची ही म्हैस आहे. मित्रांनो, अशा प्रकारे परभणी या ठिकाणचे सध्याचे तपासून म्हशीचे बाजारभाव आहेत. अजून देखील अनेक म्हशीचे बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. भाई, आपली का? बरं बरं. कशी सध्या खाली का तपासून?
तपासून, 6 महिने.
6 महिन्याची तपासून आहे. समोर घ्या थोडी. मित्रांनो, 6 महिन्याची म्हैस आहे तपासून. 6 महिन्याची मला दूध नसेल आता, नाही का? बरं बरं बरं. काय नाव आपलं?
महेश गवळी.
बरं, किती किंमत सांगता याची?
सांगायला 90,000.
सांगायचे 90,000, कमी जास्त होईल. अजून म्हशी आहेत का घरी?
अजून एक ना दोन.
बरं बरं. मोबाईल नंबर सांगा.
9309578422.
ठीक आहे, ठीक आहे. बरं, लोकेशन आपलं?
भोगाव देवी, तालुका जिंतूर.
ठीक आहे. मित्रांनो, यांच्याकडे देखील तपासून म्हशी असतात. त्यांच्याशी संपर्क साधून, ज्यांना लोकेशन जवळ पडत असेल, त्यांच्याशी संपर्क साधून तुम्ही म्हशी खरेदी करू शकता. गाई पण असतात तुमच्याकडे? संकरित गाय का गावरान? संकरित गाय. ठीक आहे, ठीक आहे. बरं बरं बरं. संकरित गाय आता कशा विक्री आहे सध्या? ताज्या आहेत का कशा?
ताज्या आहेत, तपासून आहेत.
बरं बरं बरं. चालेल चालेल. मित्रांनो, ज्यांना संकरित गाय पण यांच्याकडे आहेत. संकरित गाय ज्यांना खरेदी करायची असेल, तपासून आहेत, खाली आहेत, यांच्याशी संपर्क तुम्ही करू शकता. शेतकरीच आहेत. मित्रांनो, बघू शकता, शेतकऱ्याची म्हैस आहे. बाबा, आपली का?
हो.
बरं बरं. हे पिलू पण तेच आहे का?
हे हिचं आहे पिलू.
ठीक आहे, ठीक आहे.
4 महिन्याची गाभणी आहे.
4 महिने तपासून आहे. पिलू आहे खाली, दूध आहे.
3-3 लिटर दूध आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
पलीकडून सर.
बरं बाबा, दूध किती येईल?
3-3.
ठीक आहे. खाली वगैरे?
हो.
ठीक आहे, चालतं. किती सांगता किंमत?
किंमत 1.10.
1,10,000 रुपये. कमी जास्त होईल ना गिऱ्हाईक आल्यावर?
हा, कमी जास्त होईल.
हां, बरोबर बरोबर. मित्रांनो, तपासून म्हैस आहे. 1,10,000 रुपये किंमत सांगतात ते. दूध आहे म्हशीला.
4 महिने.
खाली वगैरे आहे. 4 महिन्याची म्हैस तपासून आहे.
3-3 लिटर चालू आहे, दोन टाईम.
बरोबर बरोबर. दूध आहे, पिल्लू आहे, गाभण आहे.
एकदा किंमत आहे, गिरायकाच्या मनावर, मग कमी जास्त करून देऊन टाकू.
बरोबर. मोबाईल नंबर सांगा ना आपला.
85 सांगा.
8530.
8530.
18.
18.
7508.
7508. बरं, लोकेशन आपलं, ॲड्रेस?
हट्टा.
ठीक आहे, ठीक आहे. चालेल चालेल चालेल. मित्रांनो, ज्यांना म्हैस खरेदी करायची असेल त्यांच्याशी संपर्क साधा. किंमत कमी जास्त होत असते, एक सांगाची किंमत असते.
हो, होईल होईल, व्यवहारात बसल्यावर होईल.
ठीक आहे, ठीक आहे. आपली आहे ना?
हो.
बरं बरं. कशी सध्या तपासून आहे का?
हा.
किती महिन्याची आहे?
3 महिने.
3 महिने. दूध आहे का?
दूध नाही.
बरं, 3 महिन्याची तपासून आहे. ठीक आहे. किती किंमत सांगताय?
75. 75.
75,000 रुपये. कमी जास्त होईल ना गिऱ्हाईक आल्यावर? ठीक आहे, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा आपला.
9356304262.
लोकेशन?
अकोली.
ठीक आहे, ठीक आहे. मित्रांनो, 75,000 रुपये किंमत सांगता येते.
बोला की.
3 महिन्याची म्हैस तपासून आहे.
हा.
किती महिने का पण?
मामा, 2 महिन्यामध्ये पैसे, 2-2.5 महिन्यामध्ये.
3 महिन्याची म्हैस आहे, 75,000 रुपये किंमत सांगता येते.
पहा म्हैस.
मित्रांनो, बघू शकता, दुधाची म्हैस आहे, व्यापारीची म्हैस आहे.
पहा. पहा, शूटिंग काढायचं आहे. 8 महिन्याची म्हैस कमी नाही ते.
हा, शूटिंग काढायचं.
किती महिन्याची ती?
8 महिने.
8 महिन्याची. किती किंमत सांगताय?
त्याचे 1,40,000.
बरं बरं. कशी मागणी होते?
त्याला
88ला मागितली आपण, 88ला.
88ला मागणी.
काय झालं?
म्हैस मागायला ते.
मित्रांनो, 88,000 रुपये म्हैस मागितली आहे. 1,40,000 रुपये किंमत सांगता ते.
1.5ला, 1,05,000 सांगितले त्याने, ते 88ला 90ला मागायला ते.
आहे काय? 88ला मागितली.
1.5ला फायनल सांगितले.
नाही माले आपल्याजवळ बघूया.
मागा तुम्ही, मागा मागा.
मित्रांनो, म्हशीचा सौदा चालू आहे.
मागितली ना पाहिजे.
बोला.
दादा, वणीला काढा खाली.
8 महिन्याची म्हैस तपासून आहे.
म्हैस पाहा कशी म्हैस.
नाही, आपल्याला म्हणता येत नाही. हे माणसं कसे ते हे लय तीर टाकून ते बुवा उभा राहतात, तीर टप टप हे करतोय, वापस जाईल.
90ला लय जण मागितलं त्याला.
आपल्या पुराय पाहिजे ना पाहिजे.
अहो, हे द्या, मोठे नोट द्या, 100ची काढा ना.
म्हैस लहान म्हैस आहे, म्हैस लहान म्हैस आहे, म्हैस लहान आहे,
90,000 रुपयाला मागितलेली म्हैस आहे. 8 महिन्याची म्हैस तपासून आहे, 8 महिन्याची.
म्हैस लहान आहे, सांगा मला तुम्ही.
बाय, सोडा सोडा.
म्हैस लहान आहे का ते? धीर धीर थांब थांब, बाया नाही, थांब दोन थांब, बाया नाही.
मित्रांनो, 8 महिन्याची म्हैस तपासून आहे.
काही लागते.
1,05,000 रुपये किंमत सांगता येते. फायनल 90,000 रुपयाला मागितलेली म्हैस आहे. सौदा आता होणार आहे.
1.5 म्हणलं मामाला.
एक पाच पेटी घे म्हणलं नाही, होत नाही.
कधी घेतो सांगा बरं.
दादा, 90 नव्वदला काय हे करायचं?
90ला 95ला घरी येऊन मस्क मारेल त्याला मी. लय जण
मागितली ती बराबर आहे त्याची.
मागा तुम्ही म्हैस पहा, तुम्ही म्हैस कशी आहे, कोणची म्हैस आहे?
कशी?
या इकडे.
मित्रांनो, म्हशीचा सौदा चालू आहे.
हा? म्हैस पहा, 8 महिन्याची म्हैस कुठं बाजारात नाही जोड त्याला.
8 महिन्याची म्हैस तपासून आहे. कशी फायनल कसं सांगितलं तुम्ही? 1.5 सांगितले का?
हो, 1.5 सांगितलं.
एक पाच, एक पाच.
90ला मागत आहेत.
90ला मागेल, 90 95ला मागितलं त्याला.
90ला मागायला.
बरं बरं बरं.
म्हैस भारी आहे म्हैस.
नाही, म्हैस मोठी आहे, मोठ्या मापाची म्हैस आहे.
बघा.
किती आले होते आज?
बोला.
ते म्हणतो इथं 9.5.
दलाली व्यापारी दलाली द्या.
का द्यायची का 90ला?
मागा.
म्हणलं 90ला द्या.
मागा मागा, फक्त माहिती तुम्हाला मागा.
हे बरोबर पाहिजे तुम्हाला, मी खोटं बोलत नाही.
शकता, हाल्या विक्रीसाठी आलेला आहे परभणी या म्हैस बाजारामध्ये. चांगल्या क्वालिटीचा हाल्या आहे. बघू शकता क्वालिटी हाल्याची. बरं, येऊ द्या. फुल करंटचा हाल्या आहे. आपला आहे ना? बरं बरं, काय नाव?
माझं नाव ज्ञानेश्वर विठ्ठलराव शिरसकोणे.
ठीक आहे. दाताला कसं आहे?
दाताला आदत आहे.
आदत आहे का? बरं, घरचा आहे का?
घरचं आहे.
किती महिन्याचं आहे?
हे आता 27 महिन्याचं आहे.
27 महिने झाला, बरोबर. ठीक आहे. किती किंमत सांगताय?
हे सांगायला आम्ही 55,000.
55,000 सांगायचे, 55,000 रुपये.
55.
कमी जास्त होईल ना?
हो, होईल.
ठीक आहे, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा.
8623.
8623.
91 91.
91 91.
39.
39. तर मित्रांनो, ज्यांना हाल्या खरेदी करायचा असेल, आदत आहे, त्यांनी यांच्याशी संपर्क साधून तुम्ही हाल्या खरेदी करू शकता. बघू शकता, चांगल्या क्वालिटीचा हाल्या आहे, अजून आदत आहे. ज्यांना यांचं लोकेशन जवळ पडत असेल, यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही हाल्या खरेदी करू शकता. 55,000 रुपये किंमत सांगत आहेत. मित्रांनो, समोर जी म्हैस बघत आहात, ही म्हैस विक्रीसाठी आली आहे.
लांब झडप म्हैस किती ते बघा ना.
ओके. म्हैस किती महिन्याची?
हे 3.5 महिन्याचे भया लागवड.
3.5 महिन्याची. दूध किती येईल?
7 लिटर द्या.
बरं बरं, 3.5 महिन्याची पण आहे, 7 लिटर दूध पण आहे. किती किंमत सांगता?
1,10,000 रुपये सांगा.
1,10,000 रुपये. बरं, मागणी कशी झाली?
मागणी 85 पर्यंत झाली भया.
ठीक आहे, ठीक आहे. कमी जास्त करून देणार आहे आता. ठीक आहे, ठीक आहे. चालेल चालेल. मोबाईल नंबर सांगा ना.
8459593215.
ठीक आहे, ठीक आहे. अजून पण म्हशी आहे तुमच्याकडे त्या साईडला. मित्रांनो, यांची खूप मोठी दावण असते तोलावर त्या म्हशीची. त्यांनी आज ही तपासून म्हैस आणलेली आहे. ज्यांना म्हशी खरेदी करायची असेल, यांच्याशी संपर्क साधून तुम्ही म्हशी खरेदी करू शकता. यांच्याकडे ज्या म्हशी आल्या असतात, सट्ट्या बट्ट्यावर आलेल्या असतात.
तुम्हाला द्या त्याला, आज घेऊन येऊन द्या.
मागितली का?
द्या पैसे राहिले 15.
म्हैस मागितली?
काही काम.
तर बघू शकता, छोटे व्यापारी आहेत. छोटे व्यापाऱ्यांनी आज म्हैस आणलेली आहे. भैया, कशी आहे दुधाची का?
त्यांनी पाहिली.
बरं बरं, जणला आली. किती दिवस गेला अजून?
8 दिवस घेईन.
8 दिवस गेले का? बरं बरं बरं, घे बरं समोर. मित्रांनो, तोलावरती म्हैस आहे. एक 4-8 दिवस अजून बाकी आहे. बरं, किती किंमत सांगता याची?
70.
70,000 रुपये. कशी मागितली आतापर्यंत?
60ला 65ला मागून जाईल.
बरं बरं बरं. आधी तू लहान लहान वगैरे आणतो होता, आता म्हशी आणला. बरं बरं बरं.
व्यापार करायला लागते हो दादा.
हां, बरोबर आहे.
काय बी आणू लागते.
बरं बरं.
पायाला पाय.
किती आणल्या होत्या? किती आणल्या होत्या आज?
आज चार आणले होते.
बरं बरं, चालेल. मित्रांनो, परभणी या म्हैस बाजारामध्ये म्हैस विक्रीसाठी आलेली आहे. खाली म्हैस आहे, दुधाची म्हैस आहे. बघू शकता, चांगल्या क्वालिटीची ही म्हैस आहे. आपली ना? काय नाव?
पांडुरंग घनश्याम भोसले.
बरं बरं. आता म्हैस खाली गई?
हो.
दूध किती येईल?
7 लिटर.
7 लिटर दूध आहे, गॅरंटी ना? किती किंमत सांगता?
75.
75,000 रुपये. फायनल?
फायनल 70पर्यंत बसून जाईल.
बरं, कशी मागणी झाली?
65, 78 पर्यंत मागणी, 68.
हा, 65च्या पुढं मागतात. तर मित्रांनो, बघू शकता, 75,000 रुपये किंमत सांगता येते. चांगल्या क्वालिटीची ही म्हैस आहे. 7 लिटर दूध आहे म्हशीला. बरं, किती म्हशी घरी अजून?
आणि चार आहेत.
विक्रीसाठी आहेत का?
नाही.
नाही का? ठीक आहे. मग शेतकरी आपण, व्यापारी नाही. ठीक आहे. तर मित्रांनो, ज्यांना ही म्हैस खरेदी करायची असेल, मी त्यांना नंबर विचारतो. नंबर सांगा ना आपला.
9637535912.
ठीक आहे. लोकेशन आपलं?
पूर्णा.
ठीक आहे, ठीक आहे. तालुका?
तालुका पूर्णा.
ठीक आहे, ठीक आहे. मित्रांनो, ज्यांना म्हैस खरेदी करायची असेल, ह्या नंबरवर संपर्क साधून तुम्ही म्हैस खरेदी करू शकता.